नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज मी तुम्हाला मस्तपैकी झणझणीत अशी सोड्याचं लिप्त कसं करायचं ती रेसिपी दाखवते. ही रेसिपी कमी साहित्यात पटकन होणारी आहे. तर इथे एक वाटी मी सोडे घेतले आहेत. सुकवलेल्या कोळंबीला सोडे म्हणतात. हे सोडे पाच ते सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर अर्धा तास गरम पाण्यात ठेवून द्यायचे. सोड्यामध्ये गरम पाणी टाकल्यामुळे सोडे असे फुगतात आणि सॉफ्ट होतात. आता अर्धा तास हे झाकून ठेवूया. अर्धा तास झाला आहे. आता मी कढई गरम करून चार चमचे तेल टाकते. तेल गरम झाल्यावर दोन बारीक चिरलेले कांदे टाकलेत आणि छानपैकी परतून घेऊया. कांदा मस्त असा परतून झाल्यावर सहा ते सात पाकळ्या लसणीच्या अशा ठेचून टाकलेल्या आहेत. त्यामध्येच एक तिखटाची मिरची टाकले. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर अजून दोन मिरच्या टाकल्यात तरी चालेल. त्यामध्ये एक बारीक चिरलेला छोटासा टॅमॅटो टाकला आहे. टॅमॅटो परतून झाल्यावर घरगुती मिक्स मसाला दोन चमचे टाकते. तुम्ही तुमच्याकडे असलेला कोणताही तिखट मसाला वापरू शकता. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाका आणि एक चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्या. मसाले परतून झाल्यावर गरम पाण्यात ठेवलेले सोडे आपण बघूया. हे बघा कसे सोडे फुगले आहेत आणि नरम पण झाले आहेत, एकदम सॉफ्ट झाले आहेत. फ्रेश कोलंबीसारखे दिसत आहेत एकदम. हे बघा, हे असे पटकन तुटत आहेत, पण हे असे मऊ झाल्यामुळे सोडे लवकर शिजतात. सोड्यांमधलं पाणी काढून टाकायचं आणि नंतर हे सोडे मसाल्यांमध्ये आपण परतून घ्यायचे. सोडे मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकते. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून आपण सोडे शिजवून घेऊया. आणि आपल्याला सोडे हे वाफेवर शिजवायचे आहेत म्हणून झाकण ठेवून त्या झाकणावर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्यावरच आपल्याला सोडे शिजवून घ्यायचे. सोडे शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं लागतात. हे असं अधूनमधून झाकण काढून सोडे परतून घ्या. झाकणावरचं जर पाणी कमी झालं ना तर पुन्हा थोडं पाणी टाकायचं. हे सोडे शिजवून घ्यायचे. सोडे शिजलेले आहेत तर यामध्ये आता आपण कोकम टाकले आणि कोथिंबीर. कोकममुळे आंबटपणा खूप छान येतो. सोड्याच्या लिप्तीचा सुगंध आणि रंग खूप सुरेख आला आहे. सगळ्यात शेवटी मीठ टाकते, कारण सोड्याला थोडं खारटपणा असतो, कोकमाला खारटपणा आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ टाका. लिप्ताला साईडने तेल पण किती छान सुटलं आहे बघा. झटपट आणि बिन वाटणाची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. नक्की करून पहा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.